अनेक मालिका आणि भूमिकांमधून किरण माने घराघरात पोचले, तर बिग बॉस मराठीमधून ते प्रेक्षकांच्या चांगलेच लक्षात राहिले. आपल्या अभिनयासोबतच किरण माने ओळखले जातात ते आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी. सोशल मीडियावरून किरण माने नेहमीच व्यक्त होत असतात आणि आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर आता ते व्यक्त झाले आहेत ते गौतमी पाटील आणि सूरज चव्हाण याच्याबद्दल. गौतमी स्टार प्रवाहावरील शिट्टी वाजली रे या कार्यक्रमात झळकणार आहे, तर सूरजचा आजपासून jhapukjhupuk हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित झालाय. याच विषयी किरण माने म्हणतात की, उच्चभ्रूंनी हेटाळणी केलेल्या गौतमी पाटीलला नंबर 1 चॅनेलच्या रियालिटी शोमध्ये घ्यावं लागतं आणि ज्या सूरज चव्हाणवर ते हसले त्याचा सिनेमा येतोय म्हणून प्रेक्षकांवर लादलेल्या सो कॉल्ड सुपरस्टार्सना त्यांचे सिनेमे पुढे ढकलावे लागतात. ही सांस्कृतिक वर्चस्ववादाला सर्वसामान्य प्रेक्षकांनी दिलेली सणसणीत मुस्काटात आहे. तर तुमचं किरण मानेंच्या पोस्टविषयी काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेटसाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.